नमस्कार मित्रांनो, SS ॲग्रोमध्ये आपलं स्वागत आहे. आपण घेऊन आलो आहे shenda cutter, म्हणजे तूर कटर म्हणतात आपल्याला. ह्याच्यामध्ये तूरचे जे वरचे शेंडे आहेत ते कट करण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने आपण करू शकता. तर ह्याला आपण आता चालू करतोय. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे वरचे शेंडे कट करू शकतो. ज्यावेळेस आपलं पीक 30 दिवसाचं असतं त्यावेळेस पहिलं आपण करू शकतो. त्यानंतर दुसरं जे आहे ते 50 दिवस आणि तिसरी कटिंग जे आहे ते 70 दिवस. हे बघा, हे 6500 अँपियरचे पॉवर आहे याच्यामध्ये. हे वरचं तूर बघा आपण कशा पद्धतीने कट होतं. हे अगदी सोपी पद्धत आहे. आता पहिल्यासारखं कामगारांची आपण म्हणू शकतो की बाबा मजूर भेटत नाही आहेत, त्यांचा पगार पण वाढलेला आहे. तर हे सोपं यंत्र आपलं काम हलकं करतं आहे. आणि 1 एकर जवळपास मला वाटतं एका तासात होऊन जातं 1 एकर. त्यामुळे एक व्यक्ती, एक लेडीज किंवा एक जेंट्स एक आरामात करू शकता. फक्त थोडीशी काळजी घेणे, आपल्या अंगापासून थोडंसं लांब ठेवणे आणि वापर झाल्यावर एक व्यवस्थित ठिकाणी ठेवणे, जेणेकरून लहान मूल किंवा बाकीचं कोणी त्याला हात लावू नये. हे अशा पद्धतीने कटिंग हे बघा, बघू शकता, 1 एकर एका तासात आरामात कंप्लीट होतं हे. आणि ह्याचं हे केल्यानंतर आपलं उत्पादन डबल, आरामात डबल होतं ह्याच्यामध्ये. ज्यावेळी शेंडा कट करतो आपण, फोन करा, मेसेज करा, आपली ऑर्डर बुक करा. आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे तो मेसेज करा, कमेंट करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत त्या शेअर करा. धन्यवाद.